नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, शेतकऱ्याला आता आनंदाची बातमी आहे. तर शासनाने आता एक नवीन एक योजना सुरुवात केलेली आहे. ही योजना म्हणजे आपल्या शेतीला तार कंपाऊंड करणे. तर मित्रांनो, हे जर आपल्याला तार कंपाऊंड करून घ्यायचे असेल तर आता शासनाकडून आपल्याला 90% हे अनुदान आता शासन देणार आहे. तर मित्रांनो, योजनेसाठी कोण कोण शेतकरी पात्र असतील आणि याची जे काही अटी आहेत आणि याची जे काही फॉर्म आहे आपल्याला कोण्या ठिकाणी भरायचा आहे, पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागणार आहे आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शासनाकडून शेतकऱ्यांना शेत रस्ता, विहिवाट, यंत्र खरेदी, बियाणे अशा विविध बाबीसाठी अनुदान सबसिडी देण्यात येते. आज आपण तार कंपाऊंड योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. तार कुंपण योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आपल्या शेतीच्या भोवताली शेतीला लोखंडी तार कुंपाऊंड ओढण्यासाठी अनुदान दिलं जातं. तार कुंपण करून शेतकऱ्यांना आपली शेती व शेतातील पिकांचे संरक्षण करता यावं यासाठी शासनाकडून तार कुंपण अनुदान योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेतून शासन शेती भोवतालील काटेरी तार कुंपण ओढण्यासाठी जवळपास 90% अनुदान आपल्याला देत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला असं सांगितलेलं आहे की आता तार कंपाऊंड जी काटेरी तार आहे हे आपल्याला शासनाकडून म्हणजे 90% अनुदानामध्ये आपल्याला आता शासन देणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तार कुंपण योजना अटी व नियम, म्हणजे आपल्याला जर तार कंपाऊंड करून घ्यायचे असल्यास याच्यासाठी जे काही अटी आहेत आणि नियम तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे तार कुंपण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार शेताचे शेत अतिक्रमणात नसावे. अर्जदारांनी तार कुंपणासाठी निवडलेले क्षेत्र किंवा शेती वन्य प्राण्याच्या नैसर्गिक अधिवासात नसावा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे की जर तुम्ही कोणती गायरान जमीन असेल किंवा म्हैसुरा जमीन असेल याच्यावर अतिक्रमण केले असल्यास याच्यावर तुम्हाला तार कंपाऊंड ही योजना मिळणार नाही. आणि जर तुमचे शेत आपल्या जंगलाच्या काठेला असेल तर या ठिकाणी भरपूर वन्य प्राणी येत असतील तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला तार कंपाऊंडची योजना हे दिली जाणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला तिसरा पर्याय आपल्याला या ठिकाणी सांगितला आहे, सदर जमिनीचा वापर पुढील 10 वर्षासाठी शेती व्यतिरिक्त कोणत्याही कामासाठी केला जाणार नाही याचा ठराव शेतकऱ्यांना समितीकडे सादर करावा लागेल.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगितलं आहे, सदर जमिनीचा वापर पुढील 10 वर्षासाठी शेतीव्यतिरिक्त कोणत्याही इतर कामासाठी करता येणार नाही असा शेतकऱ्यानं ठराव घेतला पाहिजे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी चौथा पर्याय काय सांगत आहे, तार कंपन योजनेचा लाभ मिळवायचा झाल्यास शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये वन्य प्राण्यापासून शेती पिकांचे होत असलेले नुकसानाचा ठराव ग्राम परिस्थितीत विकास समिती, संयुक्त वन व्यवस्थापक समिती, वन परिक्षेत्र अधिकारी यांचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जे आताचा पर्याय वाचलेला आहे हे भरपूर महत्त्वाचा आहे. या ठिकाणी सांगत आहे की तुम्हाला नाही का ग्रामपंचायतकडून एक ठराव घ्यायचा आहे संयुक्त समितीचा आणि त्यामध्ये जे काही वन परिक्षेत्र अधिकारी असतो यांचे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला घ्यावं लागणार आहे. आणि हे घेतल्यानंतर जे काही तुमचे नुकसान झाल्यास याच्यामध्ये शासन तुम्हाला या नुकसानाची भरपाई करू शकते, जसे वन विभागाकडून. तर मित्रांनो, या ठिकाणी पुढचा पर्याय आहे, या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2 क्विंटल लोखंडी काटेरी तार व 30 खांब पुरवण्यात येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 2 क्विंटल तार आणि 30 खांब हे आपल्याला देण्यात येत आहे आणि 90% अनुदान शेतकऱ्याला देण्यात येईल. उर्वरित जे काही 10% रक्कम आहे आपल्याला याचा हिस्साही आपल्याला भरावा लागणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता तार कुंपण योजना काय आहे, म्हणजे नेमकी काय आहे यासाठी हे प्रश्न तुम्हाला आहे. इथं शेतकऱ्यांच्या पिकाचे रक्षण करण्यासाठी शेतीभोवतालील ताराचं कंपाऊंड ओढण्यासाठी अनुदान देणारी एक शासनाची योजना आहे, म्हणजे तार कंपाऊंड योजना. तर मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा पाहू शकता तार कुंपण योजनेसाठी अनुदान किती देण्यात येते. तर मित्रांनो, तार कंपाऊंड योजनेसाठी विविध प्रवर्गानुसार व क्षेत्रनिहाय अनुदान देण्यात येते. उच्चतम अनुदान मर्यादा 90% इतकी आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला अर्ज कोण्या ठिकाणी करायचा आहे आणि याच्यासाठी कोणकोणती कागदपत्रे हे लागणार आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मी कागदपत्रे आता सांगणार आहे. याचा फॉर्म आपल्याला कोण्या ठिकाणी जाऊन भरायचा आहे, ऑनलाईन भरायचा आहे की ऑफलाईन भरायचा आहे, याच्या संदर्भातली माहिती मी पुढे तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अर्जदाराचे आधार कार्ड लागणार आहे, जमिनीचा 7/12 उतारा लागणार आहे, गाव नमुना नंबर 8 अ लागणार आहे, जातीचा दाखला लागणार आहे, शेतमालक एकापेक्षा जास्त असल्यास त्याबद्दल सहमतीपत्र लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ग्रामपंचायतचा दाखलासुद्धा या ठिकाणी लागणार आहे, समितीचा ठरावसुद्धा लागणार आहे, वन परिक्षेत्र अधिकाऱ्याचे प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर डायरेक्ट स्क्रीनवर दिसत असेल तर हे एवढे डॉक्युमेंट्स जे तुम्ही आहे की नाही तुमच्यापाशी रेडी असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, पाहू शकता याच्यामध्ये आपल्याला अर्ज कोण्या ठिकाणी करायचा आहे तर याच्यातली मी माहिती आता तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, तार कंपाऊंड योजनेचा अर्ज कुठे करावा? तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, तार कंपाऊंड योजनेचा जे काही 2023मध्ये ही योजना सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना आता अर्ज करायचे असेल तर आपल्याला आपल्या तालुक्यातील जे काही पंचायत समिती आहे या पंचायत समितीला जाऊन तुमचा जे काही ऑफलाईन अर्ज आहे या ठिकाणी जाऊन तुम्हाला द्यायचा आहे. आणि विहित नमुन्यातील अर्जासह शेतकऱ्यांना सर्व आवश्यक कागदपत्रे संबंधित पंचायत समिती विकास अधिकारी यांच्याकडे सादर करावी लागणार आहेत. म्हणजे पंचायत समितीमध्ये जाऊन तुम्हाला त्या पंचायत समितीमध्ये तुमचे जे काही फॉर्म आहे त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर लॉटरी पद्धतीने लाभार्थ्याची निवड होईल. निवड झालेल्या लाभार्थ्यांना योजनेच्या अटी व शर्तीनुसार अनुदान देण्यात येईल. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी पंचायत समितीला जाऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. पंचायत समितीला फॉर्म भरल्यानंतर त्या ठिकाणी लॉटरी पद्धतीने जे काही ही योजना आहे ही निवडली जाणार आहे. आणि जर त्या योजनेमध्ये तुमचे जर नाव आले तर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला 90% अनुदान हे शेती तार कंपाऊंडसाठी मिळणार आहे. तर मित्र हो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्राला शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेट जातील. चला तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.